यो तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे ती
मी हाय आकाश, एकदम झकास. मी हाय आकाश. डायलॉग जरा उलटा झालाय, थोडा जरा मी सॅड आहे, कारण डाकू चालली आहे गावाला आणि मला लय कस तरी व्हायले. नको की जाऊ,
जाणार आहे.
नको जाऊ नको जाऊ म्हणतो की मग जाणार. मग काय करतो, गेली का तिला जसं सोडलं, बस गेली की आता आता मी एक रील बनवतो म्हणलं मस्त पैकी, मेरी बीवी मायकेल चली गई. <laughs> तर मग ऐकतीये, नको की जाऊ.
हा, जाणार.
मी तिला रात्रीपासून म्हणतोय नको जाऊ नको जाऊ, तर म्हणती नाही मी जाणार. बरं गावून काय आणणार आहे मला खायला?
काय आणायचं? नानकेट नानकेट आहे.
हा नानकेट आण, नानकेट. लग्नाच्या आधी मला एकदा हिने नानकेट बनवलं होतं मस्तपैकी तुपाचं वगैरे.
मला
बदाम का काय बदाम का?
हा तुम्हाला नव्हतं बनवलं.
कितीची बस आहे म्हणली तुडे?
6:30.
6:30 इथंच वाजल्या आणि बघू आता चाललोय लवकर आम्ही तरी अजून 10 मिनिटात पोहोचलो आम्ही वल्लभनगरला. आता आहे भोसरीमध्ये. तर चला भेटूया. टाटा.
Bye bye.
आता वाजले 7 वाजून 46 मिनिटं आणि आता आम्ही चाललोय या दोन लेजंड सोबत प्रॅक्टिसला.
दुसरा दिसतोय का?
हा दिसलं ना सगळे दिसतात.
ट्रॅव्हलिंग लेजंड.
हा तर प्रॅक्टिसला चाललोय. माझा लुक काही चेंज झाला नाही, पारसाच आहे मी. काय टाइमच मिळाला नाही, तर डाकूला सोडलं आणि डायरेक्ट इकडंच आलो. आता बघू उशीर झालाय, 8 वाजेपर्यंत पोहोचायचंय. बघू पोहोचतोय का नाही. अजून 2 लेजंड पुढे थांबलेले आहेत, ते आल्यानंतर तुम्हाला त्यांना पण भेटवतो. <laughs> ये मुझे मेरे शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है.
लोकेशन दिया है.
देखो ये मेरे को बैठने के लिए जगह ही नहीं है क्या.
अभी बनाना ऑटो वाला है, अभी बना ऑटो, अभी प्रॉपर प्रॉपर बना है.
एक ऐसा अभी बना ऑटो वाला, ये हो गया अभी बीके एक्शन टीम का ऑटो हो गया ये.
बस
सब सामान सब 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 टीम इसमें ही है.
बस नाम डालना है आगे से ऊपर से.
नाम डाल देता हूँ अभी बीके एक्शन टीम.
भैया 8:05 चल भैया, चल भैया, चल भैया,
हो गए ना ये. अभी अभी 10 मिनट करूंगा मैं.
भाई ये हमारा ही नाम जाएगा ये हमारा.
ये कितना हो गया? 8 मिनट, 8:05 हो गया. चलो प्रॅक्टिस झाली आत्ताच, म्हणजे थोडासा 2 मिनिटाचा ब्रेक झाला. मग प्रॅक्टिसमध्ये काय काय आहे, कोरिओग्राफीची प्रॅक्टिस आहे आणि पूर्ण शॉर्ट डिव्हिजन आहे. शॉर्ट डिव्हिजन बोलतो आपण, कॅमेरा विथ कॅमेरा प्रिव्ह्यू शूट असतं, जे नंतर शूटच्या वेळेस आपल्याला मदत करतं की हे इकडून इकडून सगळं शॉर्ट डिव्हिजन झालेलं असतं, त्यामुळं मदत करतं आपल्याला आणि टाईम कमी लागतो आणि शूट लवकर उरकतं ह्याने. तर ही त्याची प्रॅक्टिस आहे. आम्ही आता ह्या हॉलमध्ये आलो आहे आणि हे बघा, हे आहे सगळं आमचा बोरा बिस्तरा. नाश्ता आणला होती केळी, ते झाकून ठेवायला पाहिजे. ते सगळं नाही नाही हे होते सगळं, ते माशा बसतात त्याच्यावरती.
सगळ्यांनी एका ह्याच्यातच टाकलंय ते. नाही, हे नाही, एका ह्याच्यात टाकलं पाहिजे.
बाहेरचं वातावरण खूप मस्त झालेलं आहे. आणि हे बघा, इथं आपला स्विमिंग पूल आहे खालचा है ना, आणि खूप भारी वातावरण झालेलं आहे. माझ्या केसांना प्रत्येक वेळेस इग्नोर करत जाव, <laughs> जसं तुम्ही लाईक बटन इग्नोर करता, सबस्क्राईब बटन इग्नोर करता, <laughs> पण ह्या वेळेस करू नका. माझे केस पण चांगले दिसत आहेत, सबस्क्राईब बटन पण छान दिसतं. इंदोडे पॅक केले पण एक राहिला इथं कोपऱ्यात. <laughs> काकांना तो पण टाकून द्यायला लावणार आहे मी. नवले ब्रिज, घातक ब्रिज. कोणतं हॉटेल आहे हे? अन्नपूर्णा. अन्नपूर्णा हॉटेल आहे, ते सगळंच भेटते. ते अन्नपूर्णाच आहे इथे. एकच वडा राहिलाय रे, पॅक करून टाकायला घ्यायचं का इथंच? हा हा
अरे, कसं वाटलं?
घे घे अर्धा घे, अर्धा घे.
झाला.
कट मारू ना, सांगू नको कुणाला.
लय कमी आहे. चल मिळाले. चला चटणीच्या नादात सर आपली चटणी कर. हा चालेल चालेल, ठीक आहे. आतमध्ये तिथं खाली आहे का? आहे का? आली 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 चटणी आली. ताजी ताजी गरमागरम चटणी, गरम गरम चटणी थंड असते लगेच.
Go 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 go. चलो position position, reaction reaction, go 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 go. And 3 2 1 and action.
कुल्ली को पुल मत जाना भाई।
हे क्या?
आमिर भाई को छोड़ा है अभी आपके सामने. हाँ ये रह गया, ये कुछ तो नया है. ट्रेंडिंग है, ट्रेंडिंग है, ट्रेंडिंग.
ट्रेनिंग है, ट्रेंडिंग है, ट्रेंडिंग है। अच्छा ट्रेंडिंग।
अजय भाई को किधर छोड़ा?
अजय भाई को रास्ते में वो बेचारा, हाँ
अजय का डांस क्लास था, इसलिए वो लेजेंड को छोड़ दिया उधर. और ये 3 लेजेंड के साथ ये चौथा लेजेंड जा रहे हैं.
वो उधर से रास्ते का माल। इस लेजेंड का मुंह देखो, <laughs> इसके 12 बजे हुए हैं, रीजन बता नहीं सकते।
और हमारे 13 बजे हुए.
हाँ इसके 14 भी बजेंगे अभी। चलो बाकी मिलते हैं अगले एपिसोड में, अगले व्लॉग में।
अगले अगले व्लॉग में, एपिसोड में ब्रो, एपिसोड. और क्या बोलना है?
प्लीज लाइक शेयर सब्सक्राइब नको करो तो अच्छा कर लो, कर लो, गलत गलत करो, सॉरी सॉरी।
हाँ? मराठी गलत बोल दिया आपने. करा करा.
लाइक शेयर सब्सक्राइब करा।
ओ thank you.
इसके 40 रुपए।
खाता अभी अभी चाय पिलाया.
अच्छा हाँ
चलो निकलते भाई. चलो बाय आमिर बाय. बघा ना गेलं आता.
केला बा.
मी भेटले ह्यांना.
एक मिनिट.
आता मी आहे की इथं तुझ्यापाशी.
ठीक आहे.
काय देऊ?
ऑटोग्राफ.
मी पहिल्यांदा ऑटोग्राफ द्यायला, मला नाही माहिती काय लिहितात.
तुझी सही दे.
अरे तुझी सही कर ना.
तुझी सही नंबर दे, मग तुला काय.
अरे कसलं पेन आहे?
हॅपी कलर आहे ह्याच्यामध्ये.
नीट उभा राहा.
वही पेन घेऊन आलीस का?
हा.
आता बाई.
ती तुला आली ती मम्मीला शिवी दिली.
पहिल्यांदाच देतो बरं का, मला येत नाही देता.
माझी पहिली.
गोड गोड मानून घ्या आज.
तू नसतं दाखवायचं, तिने दाखवायचं असतं.
ह्या ह्या ह्यांची पण घे, हे पण मोठे कलाकार आहेत.
माझं काय रे, माझं काय बघू आता, ट्राय तर करू.
ऐक ना दादा, दादा काय कर,
हा.
दोन लाईन सोडून.
तू कर आणि ही दाखवली पुस्तक म्हणजे सही केली म्हणून.
ट्राय तर करतो.
हा.
दोन तीन लाईन सोड.
बस आणि बघा दोघांची एकत्र आहे, याची बी माझी बी.
तुम्ही कॉपी केलं माझं ते.
मग त्याच्यावर एक काहीतरी वेगळं करू काय स्माईल.
ठीक,
Thank you.
छान आहे.
उलट तू आली आम्हालाच आनंद झालाय.
आम्हाला आनंद वाटला. कारण तुला आवड आहे त्या गोष्टींची, असं तूही प्रयत्न कर कुठेतरी, तुला चांगला चान्स भेटेल.
तिला होत.
पण ते म्हणजे ती कमळीमध्ये सिलेक्ट झाली ती म्हणा.
मला होतं ऑडिशन.
खरं
नाही, तुझीच गीत गाते.
हा मग ते
करायचं ट्राय,
ती ती
म्हणजे नाही ते
प्रयत्न करत राहायचा. लक बाय चान्स चांगलं झालं, उलट चांगलं आहे, आहे का नाही?
सिरियल संपली ना ग.
जसं आम्ही करत तसं प्रयत्न करत राहायचे.
पण पोरींना कसं माणूस सोबत लागतं ना, पोरायचं कसं मोकळं एकटे पळू शकते.
हा म्हणजे हो बरोबर, जाऊ शकतो.
तुम्हाला पण आनंद झाला असेल आमची पहिली ऑटोग्राफ.
मग आम्हाला फर्स्ट टाइम
तू तेवढ्यासाठीच आली?
म्हटलं उलट खरंच
कसं वाटतंय तुम्हाला मग?
मला छान वाटलं. ऑल the best तुला शिक्षणासाठी बी. तुला जी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी अशी मी प्रार्थना करतो.
Thank you sir.